आज अ, भदंत टेकडी हदगाव या ठिकाणी अ, बुद्धमूर्तीच्या अ, भूमिपूजनाचा अ, कार्यक्रम या ठिकाणी अ, संपन्न झालेला आहे. अनेक श्रद्धावान उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित होते, नेते मंडळीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. या जमिनीचे जे अ, राखण जी आहे, जे पूजनीय भदंत शासन क्रांतीजी यांनी केलेले आहे आणि अनेक ठिकाणी अशा जागा अ, जे आहे ते केले, यांचं मोठं काम आहे. पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे. तर पूजनीय भंतेजींना मी या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी ह्या जागेविषयी आम्हाला याची स्थापना केव्हा झाली, किती जागा आहे आणि काय अपेक्षा तुम्हाला शासनाकडून आहे, ते थोडक्यात माहिती सांगा.
मी भदंत शासन क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीत धम्मप्रचार प्रसारार्थ संपूर्ण जीवन अविवाहित अवस्थेमध्ये समर्पित करण्याचा माझा संकल्प असल्यामुळे मी भिक्खू संघामध्ये सामील झालो. बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमध्ये भिक्खू संघ नव्हता, परंतु बाहेरचे बाहेर देशातील काही भिक्षू नागपूरला येऊन, अमरावतीला येऊन ते धम्मप्रचाराचं काम करत होते आणि काही ज्यांना भिक्खू व्हायचं असेल, श्रामणेर व्हायचं असेल, धम्मप्रचारासाठी आजीवन त्यांना कार्य करायचं असेल तर अशा गृहस्थांना, तरुणांना ते भिक्षूंची दीक्षा, श्रामणेरांची दीक्षा देत असत. आनंद कौशल्यायन नागपूरच्या दीक्षाभूमीवर राहत होते. त्याचप्रमाणे महास्थवीर विपश्यनाचार्य धर्मकीर्ती हे अमरावतीला प्रामुख्याने राहत होते. त्यांच्या हस्ते मी प्रव्रजित झालो आणि त्यांच्याच हस्ते मी उपसंपदा दीक्षा घेतली. माझं नाव सुरुवातीला त्यांनी भिक्खू शासन बोधी हे नाव त्यांनी घोषित केलं होतं. मी आनंद कौशल्यायन आणि महास्थवीर धर्मकीर्तीच्या सोबत काम करत असता एकोणीसशे पंच्याहत्तर साली या महाराष्ट्रात प्रथम भिक्खू संघ स्थापन झाला. त्या भिक्खू संघाला नाव देण्यात आलं अखिल भारतीय भिक्खू संघ.
परंतु चार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये भिक्खूची संख्या थोडी वाढली. जे शिकलेले असतील, अशिक्षित असतील, ज्यांची संघदीक्षा घेण्याची तयारी असेल तर अशांना ते दीक्षा देत असत. परंतु काही महिला, भगवान बुद्धाची मावशी प्रजावती, त्यांची पत्नी यशोधरा आणि राजघराण्यातल्या स्त्रिया, सम्राट अशोकाची मुलगी भिक्षुणी संघमित्रा यांचा आदर्श घेऊन बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती गतिमान करण्यासाठी काही महिला, आनंद कौसल्यायन हे त्या अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष होते, त्यांच्याकडून विनंती करत होत्या की जसे तुम्ही पुरुषांना भिक्खूंची दीक्षा आहे तर आम्हालाही भिक्षुणीची दीक्षा द्या, आम्ही धम्मप्रचार करतो, किती विनयाचं नियमाचं पालन करायचं आम्ही तयार आहोत. परंतु आनंद कौसल्यायन बोलत होते की सध्या भिक्षुणीचा संघ कुठंच नाही, त्यामुळे मी तुम्हाला दीक्षा देऊ शकत नाही. एक दोन तीनदा त्यांनी विनंती याचना केली. मी तिथे होतो, ते मला सहन झालं नाही, पटलं नाही. मी त्यांना एक प्रश्न केला, भगवान बुद्धाने पुरुषाच्या बरोबर स्त्रियांचा भिक्षुणी संघ स्थापन केला आणि या जगाच्या पाठीवर स्त्रीचा जागतिक आणि सर्वोच्च सन्मान भगवान बुद्धाने केला. हे समते तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानामध्ये हे बुद्धापासून घेतलेलं तत्व आहे. आज स्त्रिया पंतप्रधान होत आहेत, स्त्रिया राष्ट्रपती होत आहेत, स्त्रिया कलेक्टर होत आहेत, स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीचं शिखर गाठत असताना बुद्धाने स्थापन केलेल्या भिक्षुणी संघाला उजाळा देण्याचं काम आपण का करू नये? तरी पण ते म्हणत होते की भिक्षुणीला आम्ही दीक्षा देऊ शकत नाही. त्यामुळे मी माझ्या विचाराचे भिक्षू घेतले जवळजवळ पंचवीस जण आणि मध्य प्रदेशामध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी महू, देवास, इंदोर ह्या परिसरात जाऊन माझ्या नेतृत्वाखाली भिक्षुणी संघ निर्माण करण्यासाठी प्रथम मला भारत भ्रमण भिक्खू संघ स्थापन करावा लागला आणि भारत भ्रमण भिक्खू संघाच्या वतीनं धम्मप्रचार करत करत मराठवाड्यामध्ये परभणीला आलो. औंढा नागनाथ या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भारत भ्रमण भिक्खू संघाच्या वतीनं गयातीर्थ तळे औंढा नागनाथ येथे महिलांचा भिक्षुणी संघ घोषित केला आणि त्या संघाला नाव दिलं भारत भ्रमण भिक्खुणी संघ. आता एवढ्या मोठ्या जवळजवळ एकवीस भिक्षुणी झाल्या, यांना ठेवायचं कुठं? सर्वसामान्य गृहस्थांच्या विहारामध्ये दोन दिवस चार दिवस राहतील, परंतु त्यांना ध्यान साधण्यासाठी, एकांत साधण्यासाठी, वैराग्य टिकून ठेवण्यासाठी त्यांना ते वातावरण अनुकूल होणार नाही. म्हणून त्यांचं स्वतंत्र असं ठिकाण पाहिजे, गावापासून अगदी दूर. ते तिथं राहतील आणि तिथून भिक्षाटन कर करतील आणि तिथे राहतील. मग मी शोधात होतो की भिक्षुणी संघाचं ठिकाण स्थापन कुठे करायचं. घोषणा केली, पण स्थापना कुठे करायची, कायमस्वरूपी यांना राहण्याची सुविधा कुठे करायची. मी धम्म प्रचार करत हदगाव तालुक्यात आल्यानंतर चक्री हे गाव छोटंसं गाव आहे, तिथे माझ्यासोबत चार पाच भिक्षू आले होते आणि त्यांच्या सो सोबत मी तिथे फक्त एक दिवसाचा माझा मुक्काम होता, प्रवचन दिलं. तिथे चक्री येथे एक उपासिका, जी आता भारत भ्रमण भिक्खुणी संघाची राष्ट्रीय अध्यक्षा म्हणून त्यांनी कार्य केलं आणि त्यांची नियुक्ती इथली आहे, त्यांची ही पहिली दीक्षा बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमध्ये भिक्षुणीची पहिली दीक्षा. आणि त्यानंतर त्या काही महिलांना प्रव्रज्या दीक्षा देऊन मग आता ठिकाण स्थापन करण्यासाठी काहीतरी ओळख पाहिजे, परिचय पाहिजे. हदगावच्या परिसरात आल्यानंतर नारायणराव वाढवे होते, सुदामराव सिंगणकर होते, मेश्राम शेळके होते, ज्ञानबाराव सातकर असे कार्यकर्ते मला विनंती करत होते, भदंत या परिसरामध्ये कुठेतरी तुमचं ठिकाण स्थापन झालं पाहिजे. मग माझ्यासमोर हा प्रश्न होता, तुझी भारत भ्रमण भिक्खुणी संघाचं केंद्र स्थापन करण्याचा. त्यांनी सांगितलं की भदंत, तामसा रोडला गायरान जमीन आहे, त्या जमिनीवर तिथे तुम्ही केंद्र स्थापन करा. मग लगेच मी इथे ध्वज लावला, गंधगुडी बांधली आणि भारत भ्रमण भिक्खुणी संघाच्या नावाने शासनाकडे प्रस्ताव दाखल केला पंधरा एकर जागेचा. पंधरा एकर जागा तहसीलदार गिरधावर यांनी मोजून दिली आम्हाला. आता ही जागा पंधरा एकर आहे, पाच एकर असती तर कलेक्टरच्या अधिकारात राहत होत असल्यामुळे ते लगेच मिळत होती, परंतु ते पाच एकरापेक्षा जास्त असल्यामुळे एवढ्या जागेला मान्यता देण्याचं काम हे मुख्यमंत्र्याच्या मंत्र म्हणजे मंत्रालयाच्या स्तरावर होते. म्हणून कलेक्टर साहेबांनी तो प्रस्ताव मंत्रालयात पाठवला महसूल विभागामध्ये, आणि मग पंधरा एकर जागे जागेमध्ये काय काय स्थापन करायचं वगैरे हे सगळे त्या प्रस्तावामध्ये आम्ही दिले. आणि रामदास आठवले साहेब यांनी दहा कोटी निधी या ठिकाणी भारत भ्रमण भिक्खुनी संघाच्या ठिकाणी देण्यात यावा आणि या ठिकाणी या पुन पंधरा एकराला कंपाऊंड वॉल, या ठिकाणी सभागृह, इथे वाचनालय, भिक्षुणींचं निवास, भिक्षूंचे निवास आणि मंगल कार्यालय वगैरे असे असं बांधकाम या ठिकाणी करून देण्यात यावं. ते तो प्रस्ताव या ठिकाणी नगरपालिकेत आला, तहसीलदाराकडे आला, कलेक्टरकडे आला नांदेडच्या. आणि ही जागा आता भारत भ्रमण भिक्खुनी संघाच्या नावावर कायम झाली. परंतु यात काही अशा थोड्या त्रुटी आहेत. ह्या दोनशे पंचवीस सर्वे नंबरमध्ये चार ठि तीन चार ठिकाणचे आरक्षण दाखवलेले आहेत. एक आहे डम्पिंग, दुसरा आहे एक स्मशानभूमी आणि तिसरा आहे ऊर्जा केंद्र, हां हां आणि दुसरा आहे क्रीडा क्रीडा संकुल. असे चार ठिकाणी आरक्षण दाखवलेलं आहे आणि हे आरक्षणाच्या पर्यंत हे आमची फाईल आलेली आहे. आता इथे आरक्षण, आता पुढची जी स्टेप आहे या जागेची की हे आरक्षण आहे म्हणून असा अशी माहिती आम्हाला गृह रचना विभागाकडून घेऊन हे मंत्रालयात सादर करायचे आहे. त्यानंतर हे जागा भारत भ्रमण भिक्खुनी संघाच्या नावानं हे पूर्णपणे कायम झालेली आहे. आणि आता या ठिकाणी नुकतीच मागच्या एक वर्षापूर्वी माधवराव पाटील जवळगावकर होते, त्यांनी पाच लाख रुपये इथे एक विद्युत रोषणाई म्हणून त्याच्यासाठी निधी त्यांनी दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी या भदंत टेकडीला तीर्थक्षेत्राची आपण मान्यता घेतलेली आहे, तीर्थक्षेत्र क दर्जाची मान्यता आहे. आणि विशेष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची द्वितीय पत्नी, ज्यांना first le first Buddhist lady of India या नावाने विदेशातले लोक ओळखतात, ज्याला बाबासाहेब आंबेडकरांनी ग्लोरी ऑफ the सन हे नाव दिलेलं आहे, म्हणजेच सविता म्हणजे ग्लोरी ऑफ the सन, त्या माईसाहेब आंबेडकरांच्या अस्थी या भदंत टेकडीच्या परिसरात मी आणलेले आहेत आणि त्याची त्या अस्थिस्तूपाची इथं स्थापना केलेली आहे. आता पुढील या परिसरामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून एक भारत भ्रमण भिक्खुनी संघाच्या वतीनं बौद्धजन महासंगीती ही स्थापन करण्यात आली आहे आणि ते बौद्धजन महासंगीतीच्या वतीने आज या ठिकाणी त्यांनी संकल्प केला या महासंगीतीच्या पदाधिकाऱ्यांनी की या ठिकाणी आम्ही तीस फुटाची बुद्धमूर्ती स्थापन करतो, आम्हाला फक्त अधिकार द्या. त्याप्रमाणे या बौद्धजन महासंघाचे काही पदाधिकारी त्यांना अधिकार दिला आणि त्याप्रमाणे त्यांनी ह्या कार्यक्रमाचं आज आयोजन केलं होतं. हे या ठिकाणी आज बुद्धमूर्ती भूमिपूजनासाठी माजी आमदार जळ माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे आणि त्यांचे सहकारी होते आज. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम प्रामुख्याने वर म्हणजे विद्यमान आमदार माननीय बाबुराव कदम पाटील कोहळीकर यांना निमंत्रित केलं होतं, परंतु काही का प्रतिकूल अशा काही कारणामुळे ते येऊ शकले नाही. तरी त्यांनी सांगितलं की माझे सहकारी मी त्यांना पाठवतो, त्यांचे सहकारी या भूमिपूजनाला होते. आणि त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी या कार्यक्रमाचं बुद्धमूर्ती भूमी स्थापना भूमिपूजन भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आणि आज बहुसंख्येने या ठिकाणी उपासक उपासिका बहुसंख्येने दिसत आहेत. त्यांना बहुजन महासंघाच्या लोकांनी भोजनदान खीरदान वगैरे दिलेली आहे. आणि आता सर्वसामान्य या परिसरातले बौद्ध उपासक उपासिकाचं लक्ष भदंत टेकडीच्या विकासाकडे वेधलेलं आहे. आणि या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र या तालुक्याच्या ठिकाणी असं दुसरं कुठलंही ठिकाण नाही. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे या ठिकाणी विपश्यना केंद्र व्हावं. या ठिकाणी विविध जे उपक्रम आहेत, सामाजिक उपर उपक्रम आहेत, त्याप्रमाणे एक वाचनालय आहे म्हणा, किंवा आणखी मुलांना प्रशिक्षण द्यायचं आहे, महिलांना भिक्षुणी दीक्षा श्रामणी दीक्षा देण्याची ही व्यवस्था या ठिकाणी करायची आहे. अशा प्रकारे हे भारतामध्ये केवळ भिक्षुणी संघाचं एकमेव रजिस्टर फक्त भदंत टेकडीलाच आहे. जेव्हा आम्ही रजिस्ट्रेशन करायला गेलो होतो तेव्हा ते नोंदणी अधिकारी म्हणत होते की भारतात भिक्षुणी संघ कुठंच नाही, आम्ही तुम्हाला नोंदणी कशी द्याय करायची या भिक्षुणी संघाची. त्यांनी माहिती घेतली, काही पाच सहा महिन्यापर्यंत ते ते जे फाईल होती ती थांबली, त्यांनी माहिती घेतली. मग त्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. मग इथे वकील होते धन्वे वकील ठाण्या याला नांदेडला, त्यांनी त्यांना थोडं पुढे केलं की या देशाची पंतप्रधान इंदिरा गांधी होऊ शकते. बुद्धाच्या काळामध्ये भिक्षुणी संघ होता, बुद्धाने पुरुषाच्या बरोबर स्त्रियांना समान अधिकार दिला आणि त्या तेच समतेचा तत्व बाबासाहेबांनी भारताच्या संविधानात घेतल्यामुळे आज पंतप्रधान श्री इंदिरा गांधी पंतप्रधान आहे. म्हणून तुम्ही भिक्षुणी संघ नोंदणी का करू नये, तुम्हाला काय कंडिशन असेल त्या आम्ही पुऱ्या करतो. मग तेव्हा ते म्हणत होते की बुद्धाच्या काळामध्ये जो भिक्षु भिक्षुणी संघ होता त्यांचे गुरु भद भगवान बुद्ध होते. मग आता या भिक्षुणी संघाचे गुरु कोण आहेत? मग भदंत शासनक्रांतीने हा भिक्षू संघ स्थापन केला. म्हणून गुरु शासनक्रांती भारत भ्रमण भिक्षुणी संघ आणि अध्यक्षा भिक्षुणी शासनपूर्णा अशा प्रकारचं त्यांनी नोंदणी पत्रसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. एकंदरीत या ठिकाणी आपणाला ही या सविस्तर या परिसराची माहिती देताना मला फार मी फार प्रमुदित झालो, आनंदित झालो, कारण की आपल्यापासून आपल्या माध्यमातून या भदंत टेकडीचा आणखी विशेष प्रकारे सर्वसामान्य लोकांपर्यंत याची माहिती जाईल आणि याचा प्रचार होईल, लोकांचं लक्ष मिळेल आणि इथे पुढे राबवण्यात येणारे जे काही प्रकल्प आहेत हे सहजासहजी मार्ग लागतील आणि एवढीच अपेक्षा माझी आहे. आणि आपण मला ही माहिती विचारल्यामुळे मी आपणालाही फार आपलंही एक अभिनंदन करतो, आभार मानतो, कारण की आपल्यासारख्यांचं आता लक्ष या भदंत टेकडीकडे वेधलेलं आहे. जय भीम, जय बुद्ध, जय जम्बूदीप, भवतु सब मंगलम.
साधू साधू साधू. धन्यवाद भंतेजी, खूप छान माहिती दिली आपण.